मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण ग्रामसेवकचं लेक्चर कंटिन्यू करूया. पेपरला आता तरी लेटच होणार, ज्यामुळे मी पण लेक्चर घ्यायला कमी जास्त करते, त्याच्यामुळे प्लीज सॉरी. चला तर आजपासून आपण रेग्युलर स्टार्ट करूया. तर सरपंच समितीचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? आणि प्लीज जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला तर सुरुवात करूया. सरपंच समितीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर 2, 5, 1, 2.5. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? 5 वर्षाचा असतो सरपंच समितीचा कार्यकाळ. नेक्स्ट आहे, सरपंच समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? तर ऑप्शन आहे गट विकास अधिकारी, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, तहसीलदार. तर आपलं राईट आन्सर काय येणार? विस्तार अधिकारी हा सरपंच समितीचा पदसिद्ध सचिव असतो. नेक्स्ट आहे, ग्रामपंचायतीच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी कोणाची असते? तर कोणाची असते? राज्य निवडणूक आयोग, राज्य सरकार, आयुक्त, तहसीलदार. तर आपलं राईट आन्सर काय येणार? राज्य निवडणूक आयोग हे आपलं राईट आन्सर आहे. तर ग्रामपंचायतीच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी राज्य निवडणूक आयोगाची असते. ज्या ठिकाणी ग्रामपंचायत विसर्जित झाली असेल त्या ठिकाणी काय करायचं आहे? तर ताबडतोब निवडणूक घ्यावी लागते. 5 वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर निवडणूक घ्यावी लागते. विसर्जित झालेल्या तारखेपासून 6 महिन्याच्या आत निवडणूक घ्यावी लागते. तर विसर्जित झालेल्या तारखेपासून महिन्याच्या आत निवडणूक घ्यावी लागते. तर आपलं राईट आन्सर काय येणार? ज्या ठिकाणी ग्रामपंचायत विसर्जित झाली असेल त्या ठिकाणी विसर्जित झालेल्या तारखेपासून 6 महिन्याच्या आत निवडणूक घ्यावी लागते. तर किती महिन्याच्या आत? 6 महिन्याच्या आत. नेक्स्ट आहे, सरपंचाविरुद्धचा अविश्वासाचा ठराव बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतो? अविश्वासाच्या ठरावाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतो? तर उपसरपंच, तहसीलदार, जिल्हाधिकारी, ग्रामसेवक. तर आपला राईट आन्सर काय ना? तहसीलदार हा असतो. सरपंचाविरुद्ध अविश्वासाचा ठराव बैठकीच्या अध्यक्षस्थानी, ठरावाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी तर कोण असतो? तहसीलदार असतो. प्रत्येक वित्तीय वर्षात ग्रामसभेच्या किमान किती बैठका घ्याव्या लागतात? तर 8, 6, 4, 2. तर आपला राईट आन्सर काय ना? 2. 2 बैठका घ्याव्या लागतात प्रत्येक वित्तीय वर्षात ग्रामसभेच्या. ग्रामसभेची गणपूर्ती केव्हा असते? तर 100 व्यक्ती किंवा मतदाराच्या 15% यापैकी कमी असेल ती संख्या, 100 व्यक्ती किंवा मतदाराच्या 10% यापैकी कमी असेल ती संख्या, एकूण मतदाराच्या 15%, सॉरी, एकूण मतदाराच्या 10%. तर खालीलपैकी कोणतेही कार्य.
तर ग्रामसभेची गणपूर्ती ही एकूण मतदानाच्या 100 व्यक्ती किंवा मतदानाच्या 15% यापैकी कमी असेल ती संख्या. चला तर नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणते कार्य ग्रामपंचायतीचे नाही? तर कोणते कार्य आहे ग्रामपंचायतीचे नाही आहे? तर गावात दिवाबत्ती करणे आहे, गावात स्वच्छता राखणे आहे, गावातील ग्रामोद्योगांना प्रोत्साहन देणे हे पण आहे, ग्रामसभेला प्रशिक्षण देणे हे नाही. तर हे आपलं राईट आन्सर आहे 4 नंबरचं. नेक्स्ट आहे, ग्राम विकास समित्यांवर कोणाचे नियंत्रण असते? तर कोणाचे नियंत्रण असते ग्राम विकास समित्यांवर? सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत, ग्रामसभा. तर आपलं राईट आन्सर काय येणार? ग्रामसभा. ग्रामविकास समित्यांवर ग्रामसभेचे नियंत्रण असते. नेक्स्ट आहे, ग्रामपंचायत अधिनियमाच्या कोणत्या कलमानुसार ग्रामपंचायतीच्या सचिवाची नेमणूक केली जाते? तर कोणत्या कलमानुसार? कलम 60, कलम 62, कलम 65, कलम 61. तर आपलं राईट आन्सर काय येणार? कलम 60. कलम 60 नुसार ग्रामपंचायत अधिनियमाच्या कलम 60 नुसार पंचायतीच्या सचिवाची नेमणूक ही केली जाते. ग्रामसेवकाची निवड कोण करते? तर कोण करते ग्रामसेवकाची निवड? मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, ग्राम पंचायत समिती, जिल्हा निवड समिती. तर आपला राईट आन्सर काय येणार? तर आपला राईट आन्सर आहे, चला सांगा, जिल्हा निवड समिती हे आपलं राईट आन्सर आहे. खालीलपैकी कोणती रक्कम ग्रामनिधी जमा होत नाही, ग्रामनिधीत जमा होत नाही? तर फौजदारी खटल्यातील दंडाधिकारी दंडाची रक्कम, जमीन महसुलाचा हिस्सा, कर व फी मधून जमा झालेले उत्पन्न, ग्रामस्थांनी दिलेली देणगी. तर आपलं राईट आन्सर काय येणार? फौजदारी खटल्यातील दंडाची रक्कम. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ग्रामपंचायतीच्या करात वाढ करण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती, स्थायी समिती. तर आपला राईट आन्सर काय येणार? ग्रामपंचायतीच्या करात वाढ करण्याचा अधिकार तर पंचायत समितीला आहे. कोणाला आहे? तर पंचायत समितीला. नेक्स्ट आहे, सरपंच किंवा उपसरपंच यांच्या निवडीबाबत वाद निर्माण झाल्यास कोणाकडे अपील करता येते? तर कोणाकडे अपील करता येते? 32 नंबरचा क्वेश्चन आहे आपला. तर मुख्य कार्यकारी अधिकारी, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, तहसीलदार. तर आपलं राईट आन्सर आहे जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील करता येते वाद निर्माण झाल्यास.
ग्रामसभेत कोणाचा समावेश असतो? तर कोणाचा समावेश असतो? तर ऑप्शन आहे गावातील सर्व स्त्री पुरुष लोकसंख्या, गावातील प्रौढ पुरुष, गावातील प्रौढ स्त्री पुरुष, ग्रामपंचायत सदस्य. तर आपलं राईट आन्सर काय ना? गावातील प्रौढ स्त्री पुरुष. नेक्स्ट आहे, ग्रामपंचायतीच्या सभेची गणपूर्ती होण्यासाठी किती सदस्यांची आवश्यकता असते? तर किती सदस्यांची आवश्यकता आहे? 1/2, 1/3, 2/3, 3/4. तर आपलं राईट आन्सर आहे ना 1/2 हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, खालीपैकी कोणते कार्य ग्रामसेवकाचे नाही? तर कोणते कार्य ग्रामसेवकाचे नाही? चला ऑप्शन बघा. सर्व सभांचा वृत्तांत वरिष्ठांना कळविणे, कर व फी स्वीकारणे व पावती देणे, सेवकांची नेमणूक करणे, ठरावानुसार खर्च करणे. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? तर आपलं राईट आन्सर आहे सेवकांची नेमणूक करणे हे ग्रामसेवकाचे कार्य नाही आहे, तर बाकी सर्व त्यांचे कार्य आहे. सर्व सभांचा वृत्तांत वरिष्ठांना कळविणे, कर व फी स्वीकारणे व पावती देणे, सेवकांची नेमणूक करणे हे त्यांचं कार्य नाही आणि ठरावानुसार खर्च करणे हे पण आहे. नेक्स्ट आहे, मातीस लाल रंग कोणत्या द्रव्यामुळे येतो? तर कोणत्या द्रव्यामुळे मातीस लाल रंग येतो? टायटेनियम, हेमेटाईट, लिमोनाईट, सेंद्रिय पदार्थ. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? हेमेटाईटमुळे मातीला लाल रंग येतो. नेक्स्ट आहे, आम्लयुक्त जमिनी सुधारण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तर कशाचा वापर केला जातो आम्लयुक्त जमिनी सुधारण्यासाठी? तर ऑप्शन आहे चुना, जिप्सम, गंधक, नत्रयुक्त खते. तर आपलं राईट आन्सर काय ना? चुना हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, गडलिंग कोणत्या फळात केले जाते? तर कोणत्या फळात केले जाते गडलिंग? द्राक्षे, अंजीर, काजू, आंबा. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? द्राक्षे. द्राक्षामध्ये गडलिंग हे केले जाते. नेक्स्ट आहे, महाराष्ट्राच्या वन विभागातर्फे दिला जाणारा वनग्राम पुरस्कार कोणाच्या नावाने दिला जातो? तर कोणाच्या नावाने दिला जातो वनग्राम पुरस्कार? संत तुकाराम, संत नामदेव, संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज. तर आपला राईट आन्सर काय ना? तर आपला राईट आन्सर आहे संत तुकाराम यांच्या नावाने वनग्राम पुरस्कार हा दिला जातो महाराष्ट्र वन विभागातर्फे. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय ग्रामीण योजना हमी योजनेचा कायदा कोणत्या वर्षी करण्यात आला? तर कोणत्या वर्षी करण्यात आला राष्ट्रीय ग्रामीण योजना हमी योजनेचा कायदा?
2002, 2005, 2007, 2003. तर आपलं राईट आन्सर काय ना? 2005 हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, संत गाडगे बाबा नावाने कोणत्या बाबीसाठी राज्यात अभियान राबविण्यात येते? तर ग्राम वने, ग्राम विकास, ग्राम पाणी पुरवठा, ग्राम स्वच्छता. तर आपलं राईट आन्सर काय येणार? ग्राम स्वच्छता. संत गाडगे बाबा नावाने ग्राम स्वच्छता हे अभियान राबविण्यात येते. नेक्स्ट आहे, यशवंत पंचायत राज अभियानात पंचायत राज संस्थांना कशासाठी पुरस्कार दिला जातो? तर कशासाठी पुरस्कार दिला जातो यशवंत पंचायत राज अभियानात पंचायत राज संस्थांना? तर ऑप्शन आहे स्वच्छता अभियान राबविल्याबाबत, सर्वाधिक वनांची लागवड केल्याबद्दल, सर्वाधिक ग्रामविकास केल्याबद्दल, प्रशासकीय व्यवस्थापन व विकास कार्य उत्कृष्ट केल्याबद्दल. तर आपला राईट आन्सर काय आहे ना? प्रशासकीय व्यवस्थापन व विकास कार्य उत्कृष्ट केल्याबद्दल यशवंत पंचायत राज अभियानात पंचायत राज संस्थांना पुरस्कार हा दिला जातो. नेक्स्ट आहे, ग्राम पाणी पुरवठा योजनेअंतर्गत दरडोई किती लिटर पाणी पुरविण्याचे प्रमाण निश्चित केले आहे? तर किती पाणी पुरवण्याचे निश्चित केले आहे दरडोई, म्हणजे प्रत्येक दिवशी? 40, 50, 30, 60. तर आपलं राईट आन्सर काय ना? आपलं राईट आन्सर आहे 40. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाची स्थापना केव्हा झाली? तर केव्हा झाली विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाची स्थापना? जानेवारी 1996, एप्रिल 1997, डिसेंबर 1997, ऑगस्ट 1998. तर आपलं राईट आन्सर काय आहे? एप्रिल 1997. एप्रिल 1997 मध्ये विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाची स्थापना ही झाली. नेक्स्ट आहे, युरिया या रासायनिक खतात नत्राचे प्रमाण किती असते? तर किती असते युरिया खतात नत्राचे प्रमाण? हा क्वेश्चन सर्वांनाच माहिती आहे, 46% असते म्हणून. चला लिहूनच देते. पुढीलपैकी कोणत्या सेंद्रिय खतात नत्राचे प्रमाण तुलनेने अधिक असते? सॉरी, हा मला तुम्हाला द्यायचा होता, <laughs> मीच सांगून दिला आन्सर, कारण हा क्वेश्चन सर्वांना माहीत असायलाच पाहिजे. युरिया 46% नत्राचे प्रमाण असते. चला नेक्स्ट बघूया. पुढीलपैकी कोणत्या सेंद्रिय खतात नत्राचे प्रमाण तुलनेने अधिक असते? तर बायोगॅस यंत्रातून बाहेर पडणारा गाळ, स्लरी म्हणतात त्यांना, गांडूळ खत, कोंबडी खत, शेणखत. तर सेंद्रिय खतात नत्राचे प्रमाण कोणत्या खतात असते?
46 नंबरचा क्वेश्चन आहे, तर कोंबडी खतात सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण हे तुलनेने अधिक असते. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रात हिरवळीचे खत म्हणून पुढीलपैकी कोणते पीक प्रामुख्याने घेतले जाते? तर कोणते पीक हिरवळीचे पीक म्हणून महाराष्ट्रात प्रामुख्याने घेतले जाते? तर मटकी, ताग, चवळी, हरभरा. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? ताग ही हिरवळीचे पीक प्रामुख्याने महाराष्ट्रात घेतले जाते. तर कोणते घेतले जाते? ताग. नेक्स्ट आहे, भजगी म्हणजे बांधबंदिस्ती पुढीलपैकी कोणत्या जमिनीवर केली जाते? भजगी बांधबंदिस्तीचा प्रकार आहे भजगीकरण करणे, ट्रॅकिंग म्हणतात त्याला. काय म्हणतात? भजगी बांधबंदिस्ती पुढीलपैकी कोणत्या जमिनीवर केली जाते? तर कोणत्या जमिनीवर केली जाते? वाळवंटी, काळ्या चिकणमातीच्या, जास्त उताराच्या, सपाटीच्या. तर आपला राईट आन्सर काय आहे ना? जास्त उताराच्या जमिनीवर भजगीकरण हे भजगी ही बांधबंदिस्ती केली जाते. नेक्स्ट आहे, पुढीलपैकी कोणत्या वृक्षाची पाने भात शेतीत हिरवळीचे खते म्हणून वापरली जातात? तर कोणत्या वृक्षाची पाने? सुबाभूळ, बाभूळ, गिरीपुष्प, कडुलिंब. तर आपला राईट आन्सर काय ना? तर गिरीपुष्प. फॉस्फरिक ॲसिड या स्वरूपात वनस्पती स्वीकारतात. तर काय स्वीकारतात फॉस्फरिक ॲसिड या स्वरूपात वनस्पती? तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? स्फुरद, नत्र, पालाश, मॅग्नेशियम. तर फॉस्फरिक ॲसिड या स्वरूपात सर्वांना माहीत आहे, स्फुरद हे खत स्वीकारते वनस्पती. नेक्स्ट आहे, कोणत्या संयुक्त खतात नत्र, स्फुरद आणि पालाश यांचे प्रमाण समान म्हणजेच प्रत्येकी 15% इतके असते? तर कोणत्या खतात असते? कोणत्या संयुक्त खतात असते? सुफला, महाधन, भगीरथ, नीस. 15% इतके प्रमाण असते. नत्र, स्फुरद, पालाश 15 15 15 कशाचं आहे? तर सुफला याचं आहे 15 15 15. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील जमीन प्रामुख्याने या अग्निजन्य प्रस्तराखाली येते. तर जांभा, कोबाल्ट, बेसाल्ट, नीस. तर आपलं राईट आन्सर काय येणार? बेसाल्ट. नागलीच्या पिकासाठी कोणत्या खताची शिफारस केली जात नाही? तर नत्रयुक्त खते, स्फुरदयुक्त खते, पालाशयुक्त खते, नत्र स्फुरदयुक्त खते. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? पालाशयुक्त खते. नागली या पिकासाठी या खताची शिफारस केली जात नाही. तर कोणत्या? पालाशयुक्त खतांची. वाळूचे प्रमाण अधिक असलेल्या जमिनीत खालीलपैकी कोणते फळपीक घ्यावे? तर कोणते फळपीक घ्यावे वाळूचे प्रमाण अधिक असणाऱ्या जमिनीत? तर स्ट्रॉबेरी, आंबा, पपई, केळी. तर आपलं राईट आन्सर काय येणार?
स्ट्रॉबेरी हे पीक घेतले जाते वाळूचे प्रमाण जास्त असणाऱ्या जमिनीत. केंद्रीय भात संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर महाराष्ट्र, ओरिसा, पंजाब, तमिळनाडू. तर आपला राईट आन्सर काय येणार? या ऑप्शनपैकी कुठे आहे? तर ओरिसा येथे आहे. भारताची राज्यघटना कोणत्या दिवशी संमत करण्यात आली? तर 26/11/1949, 26/1/1950, 26/11/1950, 26/1/1949. तर आपला राईट आन्सर काय ना? 26/1/1950मध्ये भारतीय राज्यघटना ही संमत करण्यात आली. नेक्स्ट आहे, घटक राज्यात द्विगृही सभागृह असावे की नसावे याचा निर्णय कोण घेतो? तर कोण घेतो? मुख्यमंत्री, विधानसभा, मंत्रिमंडळ, राज्यपाल. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? विधानसभा हे घेते. घटक राज्यात द्विगृही सभागृह असावे की नसावे याचा निर्णय कोण घेते? तर विधानसभा घेते. राज्यसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर किती वर्षाचा असतो राज्यसभेचा कार्यकाळ? 5 वर्ष, 6 वर्ष, 4 वर्ष, वरीलपैकी नाही. तर 6 वर्षाचा असतो राज्यसभेचा कार्यकाळ, 6 वर्षाचा असतो. आणि विधान परिषदेचा पण 6 वर्षाचा असतो. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या दोन देशामधील सीमारेषा ही ड्युरांड रेषा म्हणून ओळखली जाते? तर नेपाळ, चीन, अफगाणिस्तान, पाकिस्तान, भारत, नेपाळ, भारत आणि भूटान. तर आपला राईट आन्सर काय येणार? अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या दोन सीमारेषांना जोडणाऱ्या रेषेला ड्युरांड रेषा असे म्हणतात. तर अफगाणिस्तान आणि पाकिस्तान. आणि मला क्वेश्चनमध्ये, सॉरी, कमेंटमध्ये आन्सर सांगा की भारत आणि पाकिस्तान या दोन देशाच्या सीमारेषेला काय नाव आहे हे मला कमेंटमध्ये सांगा. भारताच्या नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर कोण होते भारताच्या नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष? बाबासाहेब आंबेडकर, चिंतामणराव देशमुख, जवाहरलाल नेहरू, राजेंद्र प्रसाद. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? जवाहरलाल नेहरू हे आपलं राईट आन्सर आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या जिल्ह्यात आहे महाराष्ट्रात सर्वाधिक महानगरपालिका? ठाणे, न्यूयॉर्क, नाशिक, मुंबई शहर. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? ठाणे. महाराष्ट्रात ठाणेमध्ये सर्वाधिक महानगरपालिका आहे, ठाणे या जिल्ह्यात. युनेस्कोचे मुख्यालय कुठे आहे? तर कुठे आहे? Paris, New York, Washington, Geneva. तर आपला राईट आन्सर काय ना? पॅरिस येथे युनेस्कोचे मुख्यालय आहे.
नेक्स्ट आहे, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोठे भरले होते? तर कोठे भरले होते राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन? मुंबई, कोलकाता, पुणे, चेन्नई. तर आपलं राईट आन्सर काय येणार? पुणे येथे भरले होते राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन. नेक्स्ट आहे, महात्मा गांधींनी सत्याग्रहाची सुरुवात कुठे केली होती? तर कुठे केली होती? मुर्शिदाबाद, आवडी, अलाहाबाद, चंपारण्य. तर आपला राईट आन्सर काय येणार? चंपारण्य. 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक कमी जनसंख्या कोणत्या राज्याची आहे? तर कोणत्या राज्याची सर्वाधिक कमी जनसंख्या म्हणजेच लोकसंख्या? सिक्कीम, गोवा, अरुणाचल प्रदेश, नागालँड. तर आपला राईट आन्सर काय येणार? सिक्कीम. नेक्स्ट आहे, चला तर नेक्स्ट आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहे? तर कोण आहे? या ऑप्शनपैकी नाही आहे, तर शक्तिकांत दास आहे भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर. सॉरी, हा पण तुम्हाला आहे कमेंटमध्ये, मला सांगा कमेंटमध्ये कोण आहे भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर जनरल, जे आता सध्याचे लेटेस्ट आहे ते सांगा मला. नेक्स्ट आहे, भंडारा जिल्ह्यातील न्यालँड ह्या कंपनीचा प्रकल्प कोणत्या तालुक्यात स्थित आहे? तर भंडारा, साकोली, मोहाडी, लाखनी. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 68 नंबरचं 4, लाखनी. लाखनी येथे आहे. भारतात एकूण किती घटक राज्य आहे? तर हा पण क्वेश्चन तुम्हाला आहे. भारतात एकूण किती घटक राज्य आहे? आताचं नवीन घटक राज्य मिळून सांगा मला कमेंटमध्ये. 69चा क्वेश्चन आन्सर पाठवा मला कमेंट करून. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्हा भंडारा जिल्ह्याच्या सीमेवर नाही? तर बालाघाट, चंद्रपूर, गडचिरोली, शिवनी. तर आपला राईट आन्सर काय आहे ना? शिवनी हा जिल्हा भंडारा जिल्ह्याच्या सीमेवर नाही आहे. नेक्स्ट आहे 86 नंबरचा, मन्वंतर हा शब्दाचा संधी विच्छेद ओळखा. तर काय आहे? मनु प्लस अंतर, मनुव प्लस अंतर, मनुव प्लस अंतर, मनुव प्लस अंतर. तर 86 नंबरचा क्वेश्चन काय येणार आन्सर? मनु प्लस अंतर. फास्ट घेते. मुले अभ्यास करून घरी गेली, वाक्यप्रचार ओळखा. केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय ना? केवल वाक्य.
नेक्स्ट आहे, हस्तलिखित या शब्दाचा समास ओळखा. तर काय? अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व, बहुव्रीही. तर आपलं राईट आन्सर काय ना? तत्पुरुष हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, चूल या शब्दाचे अनेक वचन ओळखा. चूल, चुलवण, चुली, चुला. तर 89 मधला राईट आन्सर काय ना? चुली. तोंडचे पाणी पडणे म्हणजेच काय होणे? सामना करणे, अतिशय घाबरणे, जेवण न जाणे, चीड निर्माण होणे. तर आपला राईट आन्सर काय ना? अतिशय घाबरणे. अतिशय घाबरणे. दुःखाने सोडलेला लांब श्वास म्हणजे दीर्घश्वास, निश्वास, सुस्कारा, उच्छ्वास. तर आपला राईट आन्सर काय ना? आपलं राईट आन्सर आहे सुस्कारा. दुःखाने सोडलेला लांब श्वास म्हणजे सुस्कारा. उन्नत या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर अपनत, नत, अवनत, अधोनत. तर आपलं राईट आन्सर काय ना? अवनत हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, सुरेश सावकाश लिहितो या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. तर सुरेश सावकाश लिहितो यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय ना? सावकाश. सावकाश हे आपलं क्रियाविशेषण आहे. तो झाडाखाली गाढ झोपला वाक्याचा अव्यय ओळखा. क्रियाविशेषण, शब्दयोगी, केवल प्रयोगी, उभयन्वयी. तो झाडाखाली गाढ झोपलाय तर काय? शब्दयोगी. हरणाच्या कानात वारे शिरले या वाक्यातील प्रयोग ओळखा. सकर्मक भावे, अकर्मक भावे, कर्तरी भावे, कर्तरी कर्मणी. तर आपला राईट आन्सर काय ना? कर्तरी हे आपलं राईट आन्सर आहे. कृष्णाष्टमी या शब्दात किती व्यंजने आहे? 4, 6, 7, 8. तर किती आहे? 6. व्यंजने किती आहे कृष्णाष्टमी या शब्दात? तर 6 आहे. तुम्हाला मराठीचे जे बाकी वाक्यप्रचार, विरुद्धार्थी, समानार्थी, लेखक, पुस्तके हे सगळे लागत असतील, जे तुम्हाला हे सर्व मटेरियल लागत असेल तर PDF टाकलेली आहे मी मराठी व्याकरण म्हणून, त्यात सर्व अवेलेबल आहे, तुम्ही बघून घ्या. निश्चितपणे एकवचनी असलेला शब्द ओळखा. भोई, सोई, गवई, पपई. तर आपला राईट आन्सर काय ना? पपई. काय ना? तर पपई. अंजली इयत्ता 8वीमधील हुशार मुलगी आहे या क्रियापदाचा अर्थ कोणता आहे? तर कोणता आहे? स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ, संकेतार्थ. तर आपलं राईट आन्सर काय ना? स्वार्थ.
अ किंवा आ यापुढे ई किंवा ई आल्या आल्या ये होते. या नियमानुसार झालेली संधी खालीलपैकी कोणती आहे? तर विदेश, दिनेश, विशेष, सफेद. तर आपलं राईट आन्सर काय येणार? दिनेश. खालीलपैकी उभयवचनी शब्द कोणता आहे? तर उभयवचनी शब्द कोणता आहे? कोडी, मोडी, झोडी, टोडी. तर आपला राईट आन्सर काय येणार? एक, कोडी. उभयवचनी शब्द आहे कोडी आहे. तर चला, आपला हे लेक्चर संपलाय. आजचा आपला 33 की 34वं लेक्चर आहे. मी सर्व मटेरियल gramsevakचं टाकलेलं आहे. आपण पेपर एक्झाम थोडे लांबच आहे बहुतेक, कारण आता आचारसंहिता लागत आहे, त्याच्यामुळे आचारसंहितेमध्ये तर एक्झाम होणं शक्य नाही. त्याच्यानंतरच तुमची एक्झाम असणार. त्याच्यात तरी अभ्यास चालू ठेवा तुमचा, जेणेकरून तुम्हाला वेळेवर मग नंतर कमी पडेल. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.